Hi guys, आज मी बनवत आहे गुलाबजामुन ब्रेडचे. हे बघा ब्रेड, हा ब्रेड मी 20 रुपयाचा खरेदी करून आणलेला आहे दुकानातनं. मी गुलाबजामुनचं खव्याचं हे ते न बनवता आज ब्रेडचं गुलाबजामुन बघत आहे. हे तुम्ही शेवटपर्यंत राहा. आता हा आपण अनबॉक्सिंग करूया. आता पळपट घेऊया, त्याच्यावरती ते ठेवूया आणि त्याची चारी कडेची साईड कापून घेऊया. तुम्ही बघत राहा. चारी कडेची साईड कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ही कडेची साईड आपल्याला कापून घ्यायची आहे सगळ्या सगळ्या ब्रेडची, आणि ती पुन्हा त्याच बॅगमध्ये भरायची आहे, कारण की ती खाण्यासाठी उपयोगी पडू शकतं म्हणून. तर बघा तुम्ही, अशा प्रकारे बेडच्या चारही साईड कापून झाल्यात. हे बघा, अशा प्रकारे अशा कापून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, तेही लगेच दाखवते. वेट, अशा प्रकारे बेडचे छोटे छोटे तुकडे करायचे. याच्यात काही रिस्क नाहीये किंवा काही जास्त काही लागत नाहीये, फक्त तुम्हाला ध्यान देऊन बनवायचंय. एकदम खुसखुशीत असे गुलाबजामुन होतात. मी अगोदर बनवलेली आहे, पण याची रेसिपी मी यूट्यूबला शेअर नव्हती केली. आज मी ही यूट्यूबला शेअर करते. तर तुम्ही पण बनवा, तुमच्या फॅमिलीला आवडेल असं मला वाटतं. हे बघा, अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. आता याच्यात दूध मिळवायचं आहे आणि जसं आपण चपात्या करण्यासाठी पीठ मळतो, ऑलरेडी मतलब म्हणजे वेगळं गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण पीठ मळतो, सेम तसंच मळायचं आहे. हे बघा, अच्छा त्याच्यात दूध ओतूया आणि मग ते मळून घेऊया. बघत राहा तुम्ही.
अशा प्रकारे आपलं पीठ वगैरे तो ब्रेडचं मस्त मळून वगैरे झालंय. आता त्याचा गोळा तयार करूया. हे बघा, त्याचा गोळाही तयार झालेला आहे. बघा किती भारी सॉफ्ट सॉफ्ट वाटतंय. आता याचे आपण गुलाबजामुन बनवूया. तर आता इथून रेसिपी स्टार्ट होतीये आणि इथून एकदम इझी आहे. फक्त स्टार्टपासून आपल्याला ध्यान द्यायचं आहे. आणि हा पीठ असं मुलायम आहे का बघायचं आहे, ओढतो का बघायचं आहे. तुटत नसेल तर मस्त होणार, तुटला तर समजायचं मध्ये मध्ये काहीतरी होणार, म्हणजे चिरा पडणार वगैरे वगैरे. आता बघूया आपण गुलाबजामुन. हे बघा, पहिलाच गुलाबजामुन आपला किती भारी झालेला आहे. हे बघा, तुम्हाला बनवायला पण काही प्रॉब्लेम नाही वाटणार आणि खूप भारी वाटेल आणि थोडं पण फिसकणार नाही. फक्त तुम्ही तो पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा किती भारी गोल झालेला आहे. अशा प्रकारे आपण सगळं गुलाबजामुन बनवून घेऊया. बघा अशा प्रकारे सगळे गुलाबजामुन अशा प्रकारे झालेले आहेत बनून. आता मस्त किचनमध्ये जाऊया, गॅसवर कढई ठेवूया आणि त्याला मस्त मस्त तळून घेऊया. तर चला आता तिकडच्या साईडला वळूया. आता कढई घेतली आहे, कढई थोडीशी गरम झालेली आहे, मम्मीने ऑलरेडी ठेवलेली, तर मी ती पुन्हा ठेवतीये, ती गरम झालेली आहे. आता त्याच्यात तेल वततीये, डिशमध्ये तेल राहिलंय त्याच्यामुळे तो तेल आधी मी वतून घेतीये आणि त्याच्यानंतर पाहिजे तेवढं तेल वततेय मी. हे बघा, मी सगळं तेल वतून घेतलेलं आहे, त्याच्यात तेवढं होतं तेवढं, आणि ऑलमोस्ट मी खालनं थोडंसं घेऊन तो पण टाकलेला आहे, कारण की तुमचे गुलाबजामुन पण फ्राय झालेले पाहिजेत मस्त आणि खुसखुशीत. हे बघा आता ते तळूया आपण. हाताला चटके लागतील भीती वाटतीये, त्याच्यामुळे मी असं वरून टाकतीये. गॅस कढई जास्त तापलेली आहे म्हणून कमी केली. आता आपण हलवूया. चिटकले नाही ना? नाही नाही. वाव, आताच एवढं भारी वाटते तर खाण्यासाठी तर किती मन आतुरत होते माहीत नाही. बट हे गुलाबजामुन मी पहिल्यांदा माझ्या फॅमिलीला देणार आहे, म्हणजे खाऊ घालणार आहे. तर बघूया फॅमिलीला आवडतात की काय, आवडतात की नाही. जर फॅमिलीला आवडले तर समजायचं तुम्हालाही आवडतील. कारण की मी फॅमिलीला फर्स्ट टाइम ब्रेडचे गुलाबजामुन खाऊ घालणार आहे. तर हे बघा किती भारी कलर आलाय त्याला, रंग एकदम लाल लाल. अजून थोडे जास्त फ्राय करून घ्यायचेत आपल्याला ते गुलाबजामुन. अशा प्रकारे ते गुलाबजामुन एकदम फ्राय झालेले आहेत, एकदम मस्त दिसत आहेत. त्याचा कलरच बघून असं वाटतं की खावं. ते सगळे आपण काढून घेऊया. जळले आणि जास्त जळवायचे नाहीत ते गुलाबजामुन, नॉर्मली जसं तुम्ही पहिले गुलाबजामुन म्हणजे खव्याचे वगैरे बनवता तसंच हे बनवायचे.
हे बघा, अशा प्रकारे आपले सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. हे बघा गुलाबजामुन किती भारी वाटतायत. तुम्हाला नक्की आवडतील हे गुलाबजामुन. 39 गुलाबजामुन झालेले आहेत अशा प्रकारे. आता मी पाक ठेवतीये साखरेचं, कारण की पाकेमध्ये गुलाबजामुन आपल्याला मिक्स करायचे. तर जेवढे गुलाबजामुन असतील तेवढंच पाणी वतायचं. माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे, तो मी कमी करते. मी 2 तांबे वतलेले, बट मला अर्धाच तांब्या लागत होता, पण मी 2 तांबे वतलेले आहेत. आता त्याच्यातलं पाणी थोडं काढून घेते. गॅसचा माझ्या बर्नर गेलाय, तो चेंज करायचा आहे, त्याच्यामुळे असा गॅस पेटलाय, ते पण सांगते तुम्हाला. तरी पण मला पाणी जास्तच वाटतं, अजून एकदा ओतते. आता मला पाणी वगैरे एकदम ठीकठाक वाटतंय. आता आपण याच्यात साखर टाकूया. जास्त नाही तर नॉर्मली साखर टाकायची, कारण की ते गोड होतील असे. जास्तही गोड पाक बनवायचं नाही. मी 2 वाटी आणि थोडीशी टाकलेली आहे. ते बघा, दाखवते तुम्हाला. आणि चवीनुसार 1-2 मी वेलची टाकणार आहे आणि ते तुमच्यासमोर दाखवते. ते वेलची टाकत आहे मी, कारण की म्हणजे गुलाबजामुनला एकदम चव लागेल, स्वादिष्ट लागेल, म्हणून मी माझ्या मनाने वेलची टाकत आहे. हे बघा, मी 4 वेलची टाकलेले आहेत. तुम्हाला जसं चवीनुसार वाटेल तसं वेलची टाका. आता हा पाक उकडवून तर अशा प्रकारे आपले गुलाबजामुन झालेले आहे. तर अशा प्रकारे माझी व्हिडिओ ही तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण की मी अशा नवनवीन रेसिपी बनवले तर ते तुमच्याकडे येत राहतील. त्याच्यामुळे मी सांगते बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर बाय गाईस.